अव्यक्त निराकार नाही ज्या आकार. तो नजरेच्या पलीकडचा आहे, शब्दाच्या पलीकडचा आहे, गुणातीत आहे. तुम्ही त्याच्यासाठी रडत बसलाय. राधा हसली, म्हणली, उद्धव मान्य बाबा, परब्रह्म निर्गुण असतं, निराकार असतं, सगळं खरं आहे बाबा, पण मला एक सांग, तो जर निराकार होता तर आमच्या इथं सावळ्या रूपामध्ये फिरणारा कोण होता? तो जर निर्गुण होता तर आमचे गाडगे फोडायचे गुण कोणी उधळीले होते? तो जर निर्गुण होता तर आमच्या गायी कोणी सोडल्या? काला गोपाळांना कोणी दिला? आमच्यासोबत रास मंडळ रचायला कोण आलं? आम्हालाही माहिती आहे उद्धव, तो लौकिक गुणांच्या पलीकडं आहे म्हणून त्याला निर्गुण म्हणायचं, आणि तो दैवी गुणांनी युक्त आहे म्हणून त्याला सगुण म्हणायचं. तुझं सगुण म्हणो की सगुण निर्गुण एकू ऐका यश श्री अवधार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे सहाही गुणवरी. उद्धवाच्या तर टायर मध्ये खिळा घुसल्यासारखंच झालं, एका झटक्यात हवा बसलं टायर, टायर तर बसलं, फुगा तर फुटला, पण यांना एवढं ज्ञान कसं आहे? आता चिकित्सा वाढली उद्धवाची. अरे वेड्या गवळणी, हे बाकी जाऊ दे, हे ठीक आहे तुमचं कळलं मला, पण तो मी सांगितलं ना ती लीला होती त्याची, नाटकं होते त्याची, सोंग घेतलं होतं, हे सोंग सारिले त्या रूपे आनंद सोंग होतं ते. सोंगाच्या बाजूला जर गेलं तर तो निराकार आहे. तुम्ही काय करा, तुमचं मन त्या निराकारामध्ये निर्गुणामध्ये लावा, म्हणजे तुम्हाला शोक सागरात पडून राहायची गरज पडणार नाही. पुन्हा राधा म्हटली, उद्धव एका माणसाकडं मन किती असतात सांग बरं. उद्धवराव म्हणले एकच राहते. मग काय झाला बघ घोटाळा, आमच्याजवळ जे एक एक मन होतं ते तुझ्या काळ्याबरोबर मथुरेला गेलंय, आता तुझ्या निर्गुणाला लावण्यासाठी आमच्याकडे दुसरं मन शिल्लक राहिलं मन त्याच्याबरोबर आता आहे कुठं दुसरं मन? सावळे रोपडे चोरटे चित्त चोरियेले नंदाच्या नंदने हरिने माझे एक होतं गेलं बुवा त्याच्यासोबत. उदो मनना रहे 10-20 एक था जो गयो श्याम संग वो आराधे ईस. उदो मनना रहे 10-20. आता ज्ञानोत्तर भक्ती ऐका, केवढं ज्ञान आहे महाराज. एक मन आहे गेलं, तुझ्या निर्गुणाला मन कुठून आणायचं? ज्ञान तर आहे. मग राधा म्हटली, उद्धव तुला काय वाटतं आम्ही तो भेटावा म्हणून रडतो काय? अरे त्याला भेटायचं ठरलं तर गोकुळ मथुरा अंतर 15 किलोमीटर आहे, सकाळी जाऊ आणि दिवसात 4 वेळा त्याची गळा भेट घेऊन मग संध्याकाळी माघारी येऊ. आम्हाला भेटण्याची आसक्ती नाही, हे सगळं माहीत असताना त्याची भक्ती सोडायची नाही, ही भक्तीची जिज्ञासा आहे. याला ज्ञानोत्तर प्रेम लक्षणा म्हणायचे. देखे प्राप्त अर्थ जरी निष्कामता जरी तरी तयाही कर्तव्य असे लोकालागी जाऊ द्या, लोकालागी बरोबर आत्मसुखालागी. ऐसे मीच होनी पांडवा करीती माझी सेवा नवलाव सांगावा असे ऐका. आत्मस्थितीत न रमता आत्मस्थितीच्या माथ्यावर पाय देऊन आमचे संत प्रेमस्थितीत रमले. आता तीन वाक्य ऐका. परस्थितीत रमतात ते जीव, मुक्त आत्मस्थितीचा आनंद घेतात ते मुक्त, आणि प्रेमस्थितीचा आस्वाद घेतात ते संत. विठाला. नको ब्रह्मज्ञान याला प्रेमस्थिती म्हणायचं. आत्मस्थिती भाव नको, ब्रह्मज्ञान नको. पण हे त्यांनी म्हणायचं बरं, नाही तर आता तुम्ही म्हणता मीही म्हणल नको ब्रह्मज्ञान. आधी झालंय का बघ, ज्याला झालं त्यांनी म्हणावं नको ब्रह्मज्ञान. आपण नुसत्या ज्ञानापर्यंतच गेलो नाही, ब्रह्मज्ञान फार लांबची गोष्ट आहे. अर्जुन आता या नाव ज्ञान, येर प्रपंच हे विज्ञान, ते तर सत्यबुद्धी ते अज्ञान. आपण प्रपंचात सुद्धा नाही महाराज, प्रपंचाच्या विषयी असलेल्या सत्यबुद्धीत आहेत, म्हणून आपण विज्ञानात सुद्धा नाही, आपण अज्ञानातच आहे. विठाला. संतांची प्रेमस्थिती करून उचित प्रेम घाली जाणून नेनते करी माझे मन तुझी प्रेम खून देऊन.
काय विचार आहेत महाराज? जाणीव तर हवी. काय नुसतं ते जाणीव भक्तीचा जिव्हाळाचा अर्थ काय? अगोदर जाणे याचा अर्थ कळला पाहिजे देव, कळल्यानंतर भक्तीचा जिव्हाळा पाहिजे. नुसतं भक्तीचा जिव्हाळा तर ते आंधळ ज्ञान, आंधळी भक्ती होईल. आणि नुसतं प्रेमाचा पाझर तर ती पांगळं ज्ञान होईल, पांगळी भक्ती होईल. आंधळही नको पांगळही नको. ज्ञानाशिवाय भक्ती आंधळी आहे आणि भक्तीशिवाय ज्ञान पांगळ आहे. मग पांगळ्या ज्ञानाला भक्तीच्या पायाची गरज आहे आणि आंधळ्या भक्तीला ज्ञानाच्या डोळ्याची गरज आहे. आमचे संत ज्ञानानं डोळं झाले, आत्मस्थितीवर गेले आणि तिथं गेल्यावर आता आत्मस्थिती म्हणजे काही तो विषय अनुवाद करायचाच नाही, फक्त अनुभवायची. सोपी गोष्ट सांगतो. मुख मुख माहिती आहे ना, ज्याला बोलता येत नाही ते मुख. मुक्याला मुठभर साखर खायला दिली, त्याला विचारलं कशी लागली, काय म्हणत ते? लय गोड लागली म्हणत. गोड लागली म्हणलं तर मुख कसं होईल? मुखी या साखर चाखाया दिली. त्याला काय अनुभव? पाण्यात बुडी मारली आत. काय काय माणसाला हौस असते महाराज, तळाला जाणे गाळ घेऊन येणे, तळ गाठला म्हणते. कोणालाही असते. आमच्याही तरुणपणात, म्हणजे लय म्हातारा नाही झालो पण पोरपणात आम्ही केलंच आहे ते. <laughs> बुडायचं मध्ये कुठेही पोहायला गेलं की बुडायचं, तळ आणायचाच. मग बुडाला गेल्यावर आनंद आहे का नाही? जितकं खाली जाईल तितकं इतक्या खोल गेलो आनंद आहे. पण तिथंच खाली बुडाला उभं राहिला पाण्यात आणि तिथून तो सांगू शकेल का मी कोणत्या आनंदाची अनुभूती घेतोय? सांगता येणार नाही. सांगायला गेला तर सांगायला परत वर येणार नाही. अनुभव आहे त्याचा, अनुभव, आत्मस्थिती तशी आहे, त्याचा अनुभव घेता येतोय पण अनुवाद करता येत नाही. मग हा
ब्रह्मा आत्मा 20 या बोरा मोडे सौरस जे न बोलणे पैस नाही जे.
वा या बोधामुळे
ब्रह्मा आत्मा आयुष्य या बोरा मोडे सौरस जे न
न बोलणे आहे पैस नाही जेथे.
नाही जे.
न बोलण्याही पैस नाही.
नाही जेथे.
काही बोलण्याचा तो विषय शिल्लक राहत नाही, अनुभवाचा विषय, अनुभूतीचा विषय आहे, अनुवादाचा विषय नाही. मग ती आत्मस्थिती काय कामाची? मग तुकोबारायण वैतागानं म्हटले ना, अद्वैती तो नाही माझे समाधान, गोड हे चरण तुझी सेवा. आम्हाला अद्वैत
विशेष आचरावे लागे संती, हे असो ऐसे स्वभावे,
हा हे असो ऐसे स्वभावे म्हणून कर्म न सांडावे, विशेष आचरावे लागे संती.
म्हणून कर्म न संडावे. विशेष आचरावे लागे.
कर्मादया देख जनकादया. जनकाचं उदाहरण देऊ. जनक सगळ्या अनुभूती घेऊन कर्म प्रवृत्त आहेत म्हणजे भक्ती प्रवृत्त आहेत. आमच्या संतांनी परिस्थिती दुःखरूप आहे म्हणून लाथाडली, आत्मस्थितीत अनुवाद करता येत नाही तर आत्मस्थितीचा अनुवाद घेता येत नाही म्हणून ती नाकारली आणि प्रेमस्थिती स्वीकारली. प्रेमस्थिती म्हणजे आता तिथं फक्त आमच्या
संगीता काळ आणि संगती साधूची.
भावे भक्ती हरीची भेटी ते आपल्या मनात एकच भावना, आता मी भक्त तू देव ऐसे कर. आता दोनच नाती शिल्लक राहिले, माझ्या अंगी भक्ताचं नातं आणि त्याच्या अंगी देवाचं नातं. आणि मग ह्या देव भक्ताच्या मध्ये जे काही येणार आहे त्याला बाजूला सारायचं आणि फक्त त्याच्याविषयी आवड अंतकरणात ठेवायची. या प्रेमस्थितीचा अनुवाद अभंगाच्या.